नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आज teachers day आणि मुळात म्हणजे आज कॉलेजला सुट्टी आहे, इव्हन शाळेला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे शिक्षकांना जाऊन भेटणं हे पॉसिबल नाही आहे, म्हणून आज मी व्हिडिओ बनवतो आहे. कसं माहिती आहे का, आजपर्यंत जेही मी शिकलो आहे किंवा प्रत्येकजण जो शिकत असतो ना ते फक्त आपल्या शिक्षकांमुळे शिकत असतो. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपण किती जरी पुढे गेलो तरी त्या पाठीमागचं जे योगदान असतं ना ते आपल्या गुरूंचं, आपल्या शिक्षकांचं असतं. आपण स्वतः खूप तीस मार खान समजत असतो, मी मेहनत करतोय, मी परीक्षा देतोय, मी पास होतोय, सगळं क्रेडिट आपण घेत असतो. पण ॲक्च्युअलमध्ये आपला जो रोल असतो ना तो खूप कमी असतो. जे आपल्याला जे मिळालेलं असतं ना ते सगळीकडून मिळालेलं असतं. सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपल्या आयुष्यात येत असतात त्यावेळेसच आपण मग पुढे जाऊ शकत असतो, अदरवाईज ते पॉसिबल नसतं. त्यामुळे आपण त्या गोष्टीचं कृतज्ञ होणं खूप महत्त्वाचं असतं की आपल्याला चांगले गुरु आपल्या आयुष्यात मिळाले, आपली समज डेव्हलप होत गेली आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण विचार करायला शिकलो, चांगल्या वाईट गोष्टींना पारखायला शिकलो. आणि माझ्या आयुष्यामध्ये ना माझं खूप मी मोठं भाग्य समजतो की मला योग्य वेळी योग्य गुरु मिळाले, त्यांच्यामुळं माझ्या आयुष्याला एक वेगळं डिरेक्शन भेटलं. नाहीतर मी पण कुठेतरी काहीतरी करत बसलो असतो, पण योग्य वेळी योग्य गुरु भेटले, त्यांचं योग्य मार्गदर्शन भेटलं, योग्य संस्कार मिळाले आणि त्यांच्या मार्गावरून सध्या चालत आहे. आणि त्यांनी दिलेल्या मार्गावरून चालत राहणं हीच त्यांची गुरुदक्षिणा असते. प्रत्येक शिक्षकाला असं वाटत असतं की आपला विद्यार्थी मोठा झाला पाहिजे आणि त्या तळमळीनं ते आपल्याला शिकवत असतात. आणि सध्या शिक्षकांबद्दल सांगायचं झालं ना, असे काय काय शिक्षक भेटले ना ज्यांनी खूप विचार करायला शिकवलं. म्हणजे आपली जी विचारसरणी असते त्या विचारसरणीला क्वेश्चन कसा करायचा, म्हणजे जेवढे पण प्रॉब्लेम्स असतात ना ते फक्त गुरुमुळे सॉर्ट आउट होतात, पण आपली तेवढी शिकण्याची इच्छा असली पाहिजे. आणि जर आपल्यामध्ये ती ताकद असेल, ती क्युरिओसिटी असेल ना, तर गुरु पण कुठे कमी नाहीत पडत. त्यांच्याकडे प्रचंड नॉलेज असतं, फक्त ते आपल्याला काढून घेता आलं पाहिजे. आता ज्यावेळेस मी शिकण्यासाठी जातो किंवा एखाद्या क्लासमध्ये बसतो ना, एवढे प्रश्न विचारत असतो ना सरांना, माझ्या आयुष्यामध्ये जे काय प्रॉब्लेम्स आहेत वगैरे वगैरे, जे सर शिकवत आहेत त्या रिलेटेड ज्याही माझ्या आयुष्यात गोष्टी घडत आहेत त्या गोष्टीला कसं बघायचं, कसं हँडल करायचं, सगळ्या गोष्टी. इव्हन आमचे सर आहेत सायकोलॉजीचे, पण त्यांना ओव्हरऑल सगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे. ते जर मेडिकलला शिकवत असते तरी पण काय जास्त त्यांना जास्त जड गेलं नसतं, कारण त्यांनी आमच्या इतक्या गोष्टी कव्हर केल्या ना मेडिकलच्या की आम्हाला वाटायचं की यार आम्ही एम बी बी एसच्या क्लासला बसलो आहे. खूप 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 छान त्यांनी शिकवते, खूप छान पद्धतीने ते कन्सेप्ट क्लिअर करतात आणि प्रत्येकाची एक शिकवायची पद्धत असते.
आणि मी मध्ये असं ऐकलं होतं की गुरु या शब्दामध्येच त्या शब्दाचा अर्थ आहे की गुरुकडे एक गुरुत्व असलं पाहिजे, एक खिचाव असला पाहिजे, प्रत्येकाला त्या गुरुकडं आकर्षित व्हावं असं वाटलं पाहिजे किंवा त्या गुरुमध्ये एवढी ताकद असली पाहिजे की प्रत्येक व्यक्ती त्याच्याकडे आकर्षित झाला पाहिजे. आणि जे भरपूर शिक्षकांमध्ये असतं देखील, भरपूर लोकं त्यांना मानत असतात, त्यांच्याकडून शिकत असतात. आणि मी माझं भाग्य समजतो की मला भरपूर गुरु माझ्या आयुष्यात भेटले, त्यांच्याकडून मला भरपूर शिकायला मिळालं आणि त्या शिक्षकांमुळे आज मी तुमच्यापुढे चार गोष्टी बोलू शकत आहे. अदरवाईज ते पॉसिबल झालं नसतं. तो आत्मविश्वास, ती प्रेरणा, ते सगळं त्यांच्यापासून येतं आहे. जरी मी बोलत असलो ना, मला बोलवणारे माझे गुरु आहेत असं म्हणायला कुठं वावं ठरणार नाही. आणि जेही काही आहे आणि जे काही माझ्याजवळ आहे ते सर्व त्यांचं आहे. मी फक्त एक निमित्त मात्र तुमच्यासमोर उभा आहे, एवढं सांगू इच्छितो. त्याच्यामुळे जे पण गुरु माझ्या आयुष्यामध्ये मला भेटले, ज्यांच्याकडून मला शिकायला भेटलं, ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या प्रत्येक शिक्षकाला माझा त्रिवार मानाचा मुजरा आहे. त्यांचे जे संस्कार आहेत ते आयुष्यभर मी जपण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांच्याविषयी जो माझा आदर आहे तो आयुष्यभर कायम राहील. आणि माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदी राहा, सुखी राहा आणि तुमचं जे मोलाचं मार्गदर्शन आहे किंवा तुमची जी साथ आहे ती आमच्यासोबत सदैव असू द्या, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you so much.